दिला आहे.
तर काय नाही, त्याच्या डोक्यात फरक पडला आहे.
पण
तो वैफल्यग्रस्त झाला आहे. त्याच्या बोलण्याकडे कोणी लक्ष देऊ नका. तुम्ही मीडियावाल्यांनी त्याला उचललाय, त्याला काही संबंध नाही.
तीन
अर्जुन सिंह जी बैस. जय जय भवानी, जय भवानी, जय भवानी. आशिषजी जयस्वाल, माननीय नामदार ॲडव्होकेट आशिषजी जयस्वाल यांच्या आगमनापासून शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय सुरेश भाऊ नायडूजी यांच्या हस्ते खूप खूप अभिनंदन, स्वागत, स्वागत, स्वागत. या ठिकाणी आलेले माननीय राज्याचे राज्यमंत्री.
जे देशमुख कुटुंबीय आहेत त्यांना धक्का जरी लागला तर धनंजय मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा Manoj Jarange यांनी दिला आहे.
तर काय नाही, त्याच्या डोक्यात फरक पडला आहे.
पण
तो वैफल्यग्रस्त झाला आहे. त्याच्या बोलण्याकडे कोणी लक्ष देऊ नका. तुम्ही मीडियावाल्यांनी त्याला उचललाय, त्याला काही संबंध नाही.
तीन.